जय भीम, जय शिवराय मित्रांनो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन घडविण्यात रमाईचा सिंहाचा मोठा वाटा आहे. रमाईने आपले संपूर्ण जीवन बाबासाहेबांच्या कार्यपद्धतीत समर्पित केले नसते तर बाबासाहेबांना शून्यातून जग निर्माण करता आले नसते, हे नाकारता येत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन म्हणजे धगधगते जीवन होते, परंतु त्याच जीवनाच्या सागरातील अनेक तुफानी वादळ, संकट मोठ्या मनाने एकनिष्ठ पतिनिष्ठ राहून माता रमाईने मोठ्या धैर्याने सामोरे जाऊन घालवली होती. पतीच्या स्वीकृत कष्टमय जीवनात त्यांनी प्रामाणिकपणे साथ दिली. शेणाच्या गौऱ्या थापून त्यांचा ध्येयवादी खडतर मार्ग अधिक सुगम बनविला. आपल्या कौटुंबिक सुखासाठी त्यांनी बाबासाहेबांकडून कसलीही अपेक्षा केली नाही. उलट बाबासाहेबांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यात सतत उभ्या राहिल्या. बाबासाहेबांना यथाशक्ती प्रोत्साहित करून स्फूर्ती देऊन सदोदित त्यांच्या मागे सावलीसारख्या राहिल्या. ह्याच रमाबाई आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ गावाजवळ पाच पन्नास लोकवस्तीचं गाव, त्याचं नाव वनदगाव. हे वनदगाव नऊ कोटीची आई माता रमाई यांचं माहेर. वडिलांचे नाव भिकूजी आणि आईचे रखमाई धोत्रे. भिकूजी धोत्रे हाडाचा गरीब माणूस, देवाधर्मावर श्रद्धा ठेवणारा आणि रखमाईसुद्धा देवगुळी. पंढरीचा पांडुरंग आणि रखमाईवर रखमाईची नितांत निष्ठा. रमाईचा जन्म सात फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याण्णवला झाला. रमा भिक्कूची दुसरी कन्या. रमाईंना एकूण तीन भावंडे. एक थोरली बहीण जिचे नाव अक्का, जिचे लग्न वयाच्या सहाव्या सातव्या वर्षीच दापोलीला झाले. धाकट्या बहिणीचे नाव गौरा व एक भाऊ शंकर. रमाईचे पाळण्यातील नाव भागीरथी, पण लाडाने तिला सारे रमा रमे असंच म्हणत. वडील बंदरातील माशाच्या टोपल्या मार्केटमध्ये पोहोचवण्याचे काम करीत असत. घरची परिस्थिती खूप हालाकीची, गरिबीची होती. त्यामध्येच त्यांना छातीचा त्रास, शिवाय आई रखमाईचीही तब्येत खालावलेली, अंथरून धरलेलं. एकदा सकाळी रमाईला रखमाईने बोलावून म्हणाली, रमे, आता माझं काही खरं नाही. मला कधी पांडुरंग बोलावे सांगता येत नाही, पण एक सांगते, मी गेल्यावर तू, तुझा बा आणि तुझी भावंड गौरी आणि शंकर यांची काळजी घे. रमाच्या डोळ्यात पाणी आलं. सत्य नेहमी कटू असते बाई, म्हणून वास्तव नाकारता येत नाही. मन धीट कर, धीर कर. आणखी एक गोष्ट, लवकरच लग्न होईल तुझं, तेव्हा नवऱ्याच्या घरी बाई माणसानं गुणानं राहावं. पतिसेवा हीच ईश्वर सेवा समजावं. पतीपुढे जास्त बोलू नये, डोक्यावरचा पदर पाडू नये. कर्म करत राहावं, अबोल राहून दुःख सहन करत राहावं. आपल्या साध्या भोळ्या माईची गोष्ट रमा कान देऊन ऐकत होती.
दिवस रात्रीच्या रुळावरून काळाची गाडी धावत होती, तशी रमाई लहानाची मोठी होत होती. यातच सततच्या आजारपणामुळे रखमाईचे निधन झाले. चारही भावंडे आईविना पोरकी झाली. मात्र मरण्यापूर्वी रखमाईने रमाईवर उत्तम असे संस्कार केले होते. त्याचप्रमाणे नितांत कष्टाची सवयही लावली होती. आता सर्व जबाबदारी रमावर येऊन पडली होती. रखमाईच्या मृत्यूमुळे भिक्खू धोत्रे हेही फार खचले होते. त्यातच त्यांनीही रमाच्या जीवावर सर्व भार टाकून आपली प्राणज्योत मावळून टाकली. आई वडिलांविना ही सर्व भावंडे आता पोरकी झाली होती आणि बालवयातच रमाईला प्रौढ व्हावं लागलं. आता ह्या बालगोपालाचं संपूर्ण गोकुळ समाप्त झाल्यासारखं झालं. मुंबईला भिक्खू धोत्रेचे भाऊ म्हणजे वलंगर काका आणि आपल्या आईचे भाऊ गोविंदपूरकर मामा मुंबई भायखळा मार्केटच्या चाळीत राहत असत. काका लाकडाच्या वखारीत काम करायचे तर मामा एका सोसायटीत काम करायचे. भिक्खू धोत्रेचा अंतिम विधी आटोपल्यावर मामा म्हणाले, रमे, आता तुमचं कोणी बी राहिले नाही. त्यावर रमा म्हणाली, मग काय झालं मामा? वनदगाव आमचं गाव, आमचा जलम इथला आहे. ह्याच मातीत आम्ही लहानाचे मोठे झालो आहोत. त्यावर वलंगकर काका मामा म्हणाले, खरं हाय माय तुझं, पण आता देवाने तुमचा सारा आधार नेलाय ना. तुम्ही लेकरं मायबापाच्या पंखापासून पोरकी झालीत, मग आता तुमच्याकडे कोण पाहीन बरं? म्हणून म्हणतो बाळांनो, तुम्ही आता मुंबईला चला. तिथं तुमची मामी आहे, काकू आहे, ते सगळे तुम्हाला जीव लावतील. आणि मोठ्या कष्टी मनानं जीवापार दुःखाला कवटाळून रमानं आपली बहीण गौरी आणि लहान भाऊ शंकरला सोबत घेऊन काका आणि मामासोबत वनदगावचा निरोप घेऊन मुंबईच्या दिशेने गावाबाहेर पडली. संकट ही कधीच एकटी येत नसतात, तर ते येतात सर्व संकटांना सोबत घेऊनच. रमा आईची आई गेली आणि वडिलांना अर्धांगवायू झाला. अर्ध अंग बेकाम झालेलं. बालवयातच रमा हे पाहून अर्ध खचल्यागत झाली होती. दुर्दैवाच्या दर्पणात गुरफटून गेली होती. आई गेल्यानंतर आपल्या वडिलाचं सर्व हगणं मुतणं साफ करणं रमानं केलं होतं आणि बालवयातच या दोन सर्वात मोठ्या दुःखाचं काहूर हृदयातच दाबून ठेवावं लागलं होतं. सुखदुःखाचे असे चढ उतार प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात येतच असतात. असेच मुंबई लोअर परळ भागातील डबक चाळीमध्ये साताऱ्याहून शिक्षणासाठी आईविना पोरक्या भिवाला घेऊन रामजी सुभेदार सहपरिवार राहत होते. भिवा म्हणजे भीमराव. रामजी सुभेदार आणि भीमाबाई यांच्या पोटी महू येथे जन्मलेली चौदावे रत्न. सुभेदार रामजी यांच्या घरची परिस्थितीची गरिबीसुद्धा पाचवीला पुंजलेली. शिक्षणासाठी लाडक्या भिवाचे नाव एल्फिन्स्टन हायस्कूल या सरकारी हायस्कूलमध्ये दाखल करण्यात आलं. रॉकेलचा दिवा लावून भिवा अभ्यास करीत असायचा. दिवसरात्रीच्या या खेळामध्ये शेवटी एक दिवस असा उगवला. एकोणीसशे सात साली सातशे पन्नासपैकी दोनशे ब्याऐंशी गुण मिळवून भिवा मॅट्रिक पास झाला.
सत्कार समारंभाचा मानकरी झाला आणि जीवापाड त्याचा सांभाळ करणारी त्याची आत्या मीराबाई हिच्या म्हणण्यानुसार रामजीने भेवाचे लग्न करण्याची तयारी केली. रामजी भेवासाठी सुंदर मुलगी बघू लागले. असेच दिवस जात होते. एक दिवस मासोळी बाजारमध्ये रामजी फिरत असताना रमाचे मामा गोविंदपूरकर यांच्यासोबत भेट झाली. तेव्हा रमा ही सोबतच होती. ती सुंदर देखणी मुलगी रामजींनी आपल्या भेवासाठी जोडीदार म्हणून निवडली. मामा गोविंदपूरकर आणि काका वलंगकर यांच्यासोबत रामजीची चहापाणी घेऊन लग्नाची बोलणी झाली आणि आता मीराबाईला ही आनंदाची बातमी सांगून विवाह ठरला. विवाहस्थळ भायखळ्याचा मासोळी बाजार. नवरदेव भेवा उर्फ भीमा सतरा वर्षाचा, तर फक्त नऊ वर्षाची नवरी रमी उर्फ रमा. बाजारचा चबुतरा हा लग्नाचा स्टेज. संपूर्ण बाजाराचा विवाहस्थळ म्हणून उपयोग करण्यात आला. एका कोपऱ्यात वराचे वऱ्हाड तर दुसऱ्या बाजूला वधूचे बेराळ. मासोळ्या विकणाऱ्या कोळीणीचा बाजार सुरू होण्याआधीच शुभमंगल सावधान झाले. तो दिवस होता एप्रिल एकोणीसशे सहा आणि कुमारी रमी भिक्कू धुत्रे ही सौ रमा भीमराव आंबेडकर बनून आपल्या सासरी आली. आता मीराबाईनं आरती ओवाळली. शाळा न शिकलेली पण मोठ्या मनाची, माया ममतेची मूर्ती. तिने भिवाचा संसार गुन्ह्या गोविंदानं सुरू केला. सुपा एवढ्या काळीजाची आपल्या ऐगत अपंग आत्या मीराबाईला खूप जीव लावायची, पण सारा जीव कुशीत घेऊन झोपणाऱ्या भावंडांची यायची. माझी गौरी, माझा शंकर कसे असतील? रात्र उघड्या डोळ्यांनी जात होती. व्यथा मनाची सांगावी कोणाला? शेवटी फक्त अश्रू गाळत होती. लग्नाआधी रमाई अशिक्षित होत्या, पण लग्नानंतर बाबासाहेबांनी रमाईला सामान्य लेखन आणि वाचन शिकवले होते. हळूहळू रमा संसारात रमू लागली. साहेब परीक्षा पास होत गेले, पदवी डिग्री मिळवीत गेले. आनंद गगनात मावेना. अशातच बारा डिसेंबर एकोणीसशे बारा रोजी रमाने यशवंताला जन्म दिला. माता रमाईला आईपण मिळाली. संसारात आणखी एक बाळाची भर पडली. असा आनंदाचा उत्सव सुरू असताना रामजी बाबाची तब्येत साथ देईनाशी झाली. संसारासाठी, पोटासाठी बडोदा संस्थानात नोकरीवर असताना रमाची तातडीची तार मिळताच साहेबांना घरी परतावं लागलं आणि दोन फेब्रुवारी एकोणीसशे तेराला रामजी बाबाला शेवटचा निरोप द्यावा लागला. बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्ती योजनेतून साहेबाला परदेशी शिक्षणासाठी जाण्याची परवानगी अर्ज महाराजांनी स्वखुशीने स्वीकारला. साहेब परदेशी जाणार, घरात सर्वत्र आनंद. मात्र रमाच्या मनात काहुराचं वादळ फिरकत होतं. रात्रीला झोप नाही, मन मात्र शांत अशांत. आणि चार जून एकोणीसशे तेराला साहेबांनी आगबुटीने अमेरिकेकडे जाण्यास प्रयाण केले. अश्रुपूर्ण डोळ्यांनी रमानं आणि आप्त नातेवाईकांना साहेबाला निरोप दिला. वेळ दुपारची होती. साहेब वीस जुलै एकोणीसशे तेराला न्यूयॉर्कला पोहोचले. कोलंबिया विद्यापीठ एम एसाठी प्रवेश घेतला आणि रात्री रामूला पत्र लिहायला घेतलं. आणि ते पत्र असं होतं: भीमराव आंबेडकर, कोलंबिया विद्यापीठ, न्यूयॉर्क, अमेरिका. प्रिय रामू, पत्र प्रयोजन असे की मी दिनांक वीस जुलै एकोणीसशे तेरा रोजी ठीक दुपारी बारा वाजता न्यूयॉर्क सुखरूप पोहोचलो. काळजी नसावी. माझे हे शिक्षण म्हणजे देवाने दिलेली देणगी आहे असे मी समजतो. ह्या शिक्षणाचा फायदा आपल्या समाजाला, देशाला हमखास होईल असा मला आत्मविश्वास वाटतो. रामू, मला माहिती आहे तू गरिबीत दिवस काढतेस, सगळं दुःख उराशी बाळगून संसार करतेस. मला हे सारे समजतं ग, पण काय करू, शिक्षणाची महत्त्वाकांक्षा, मोठं होण्याचं स्वप्न मला चैन पडू देत नाही. माझं मन म्हणतं आपण जन्माला आलो म्हणून आपण या समाजाचे, देशबांधवाचे ऋणी आहोत, देणेकरी आहोत. त्यांना सगळेच मुद्दल देणे आपले आद्य कर्तव्य आहे. रामू, माझ्या या कार्यात तू सक्रिय सहभाग देशील ना? सहकार्य सहयोग देशील मला? तुझा भीमराव आंबेडकर. हे पत्र जेव्हा रमाच्या हाती पडलं तेव्हा रमाचा आनंद गगनात मावेनासा झाला. लग्नानंतर बाबासाहेबांनी रमाईंना सामान्य लेखन आणि वाचन शिकवले होते. याच लिहिणे आणि वाचण्यासाठी त्यांच्यात खूप वेळा वादही झाला होता. शेवटी बाबासाहेबांच्या आग्रहाखातर रमाईंनी मोडके तोडके लिहिणे वाचणे शिकले. त्यामुळेच रमाईने ते पत्र सर्व शेजाऱ्या पाजाऱ्यांना वाचून त्या पत्राचं पारायण केलं होतं आणि आपणही तोडक्या मोडक्या शब्दात साहेबाला पत्र लिहायला घेतलं. मित्र हो, व्हिडिओ खूप मोठा होत असल्याने रमाईने बाबासाहेबांना पत्र लिहून त्यामध्ये आपल्या तोडक्या मोडक्या शब्दात काय लिहिले आहे हे आपण आपल्या व्हिडिओच्या दुसऱ्या भागात बघणार आहोत. व्हिडिओच्या दुसऱ्या भागाची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपण ती अवश्य पाहावी. व्हिडिओचा एकच भाग पाहून अर्धवट व्हिडिओ न बघता दोन्ही भाग पाहून व्हिडिओ पूर्ण करावा. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रांना शेअरही करा. तुमचा एक लाईक, एक कमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि ऊर्जा देतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडविणाऱ्या त्यागमूर्ती रमाईस कोटी कोटी वंदन. जय भीम, जय शिवराय.